आमच्या ग्रुप व्हॅकेशनची सुरुवातच झाली एका पचक्याने. नमस्कार, हा आहे आमच्या व्हॅकेशनचा डे 1 पार्ट 2. तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं, आम्ही पोहोचलो ॲटलांटामध्ये. तिथून आम्ही आमच्या गाड्या पिक केल्या आणि निघालो चॅटानुगा. चॅटानुगा ही टेनिसी राज्यामधली एक सिटी आहे आणि इथे दोन खूप प्रसिद्ध टुरिस्ट अट्रॅक्शन आहे. त्यामध्ये सगळ्यात पहिलं आहे लुकआउट माउंटनवरची इन्क्लाइंड रेल्वे. आता आम्ही गोष्टी खूप कॅज्युअली घेतल्या. आमच्या इथे आमच्या शाळांना 4 दिवसांची सुट्टी आली होती, सगळ्या अमेरिकेमध्ये नव्हती. त्यामुळे आम्हाला असं वाटलं की या टुरिस्ट डेस्टिनेशनला जास्त गर्दी नसावी, म्हणून आम्ही ॲडव्हान्समध्ये तिकीट बुक केले नाही. पण आमचा झाला पचका. आम्ही ज्यावेळेस तिथे पोहोचलो त्यावेळेस कळालं की इथे प्रचंड गर्दी आहे. अमेरिकेतले सगळे लोक फॉल कलर बघण्यासाठी इथेच आले आहेत आणि त्यामुळे आम्हाला त्याचं तिकीट मिळालं नाही. म्हणून मग आम्ही गेलो आमच्या पुढच्या डेस्टिनेशनला and that was Ruby Falls. आता तुम्ही ना खूप धबधबे बघितले असतील, धबधबे जे उंच डोंगरावरून येतात, काही धबधबे जे छोटेसे असतात, पण तुम्ही कधी जमिनीच्या खाली असलेला, जिथे ना सूर्यप्रकाश जातो ना तिथे कुठला रस्ता जातो, अशा ठिकाणचा धबधबा बघितला आहे का? नाही ना? चला तुम्हाला दाखवते. तर Ruby Falls हा जमिनीच्या 1000 फूट खाली आहे. इथे जाण्यासाठी तुम्हाला एक गायडेड टूर घेऊन जावा लागतो. याचंसुद्धा तिकीट तुम्ही ॲडव्हान्समध्ये बुक करा. आम्ही लकी होतो, आम्हाला मिळून गेलं, पण why to take a chance? If you are going there, book your tickets in advance. Ruby फॉल्सचं entry ticket ॲडल्टसाठी around $28 आणि किड्ससाठी अप टू 12 इयर ओल्डला $19 आहे. हा एक गायडेड टूर आहे. पहिले तर तुम्ही एका लिफ्टमध्ये जाता, ती लिफ्ट तुम्हाला थोडंसं खाली घेऊन जाते. त्यानंतर चालू होतो तुमचा टूर. हा एक मोठ्या ग्रुपचा टूर असतो आणि त्यामध्ये तुम्हाला संपूर्णपणे या फॉलबद्दल माहिती दिली जाते. या फॉलचा शोध कसा लागला, कोणी लावला आणि विशेष म्हणजे हा फॉल अशा ठिकाणी आहे जिथे सूर्यप्रकाश जात नाही, त्यामुळे तिथे लाईट्स नाही आहे. त्यांनी सगळीकडे आर्टिफिशियल लाईट्स लावलेत आणि एक भली मोठी गुहा आहे ज्यामधून तुम्ही चालत जाता. तुम्ही जात असताना तुम्हाला खूप असे वेगवेगळे फॉर्मेशन्स बघायला मिळतात. त्या सगळ्या फॉर्मेशन्सबद्दल ते तुम्हाला माहिती देतात आणि तुम्ही शेवटी पोहोचता रुबी फॉल्सला. हे अंडरग्राऊंड फॉल आहे जिथे सूर्यप्रकाश पोहोचत नाही, तर ऑफकोर्स त्यांनी तिथे आर्टिफिशियल लाईट्स लावलेले आहेत. ते लावल्याशिवाय तुम्हाला तिथे काहीही बघायला मिळणार नाही. लिटरली संपूर्ण अंधार असतो. तुम्ही गेल्यानंतर फक्त 5 मिनिट ते तुम्हाला वेळ देतात, ते लाईट्स लावतात. तुम्ही 5 मिनिटासाठी तो फॉल बघा, फोटो काढा, व्हिडिओ काढा आणि लगेच तुम्हाला तिथून निघावं लागतं, कारण की हा खूप प्रसिद्ध फॉल आहे. इथे खूप जास्त लोक येतात आणि प्रत्येक ग्रुपला एक टाईम लिमिट दिलेला असतो की किती वेळ ते त्या फॉलला बघू शकतात. But I will say it was worth it. ही आमची दुसरी वेळ आहे रुबी फॉल्सला जाण्याची. आम्ही 2010 साली Ruby Falls बघायला गेलो होतो. त्यानंतर आम्ही आता गेलो आहोत आणि तो तेवढाच सुंदर आणि तेवढाच एक्सायटिंग.